नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागलजवळ राष्ट्रीय महामार्गावर दूधगंगा नदी आहे. या नदीच्या पुराच्या पाण्यामुळे व पूल बांधकामाच्या भराव्यामुळे शेतकऱ्यांचं किंबहुना नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या कामी आपण लक्ष घालावं व शेतकऱ्यांचे होणारे हाल थांबवावेत अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी संरक्षण मंत्री शरदचंद्र पवार यांच्याकडे देण्यात आलं. कागल येथील वनमित्र संघटना व शिवराज्य मंचच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं आहे. शरद पवार हे नुकतेच कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांना भेटून निवेदन देण्यात आलं. निवेदनात पुढे म्हटलं आहे की दूधगंगा नदीच्या काठावर करनूर, कागल, वंदूर, सिद्धनेली, शंकरवाडी ही गावे आहेत. या गावांना दरवर्षी पुराच्या पाण्याचा फटका बसतो. नदीवरील पूर्व येथील भराव्यामुळे हजारो हेक्टर शेती पूरबाधित होत आहे. शेतकऱ्यांना पर्यायाने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी नवीन होणारा पूल व आत्ताचा पूल यांच्यामागे पुढे प्लेअर वरती उभा रस्ता करावा. यमगर्णी येथील वेदगंगा नदीवरील प्लेअर उभारून रस्ता केला आहे. अगदी तसाच दूधगंगा नदीवर पुलाचे काम व्हावे, तसेच पुराच्या पाण्याचा अडथळा ठरणारा जुना पूल पाडावा, तशा सूचना संबंधितांना द्याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन वाचून माजी मंत्री शरद पवार यांनी नॅशनल हायवे अथॉरिटी प्रशासन व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिष्टमंडळालाही त्यांनी बोलावून याविषयी चर्चा केली. यावेळी अशोक शिरोळे, सचिन घोरपडे, सचिन गुदले, नाना वरकाळे, विनायक उपाध्ये, वनमित्र संघटना व शिवराज मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिस्ट्रिक्ट 3224 D1 region 4 zone 4 ची झोन ॲडव्हायझर मीटिंग संपन्न झाली. झोन चेअरमन लायन्स प्राचार्य रफिक पटेल, द्वितीय उपप्रांतपाल MJF lion doctor Kiran Khorate, guiding PDG MJF lion Annasaheb Galtage, माजी प्रांतपाल PMJL lion Sunil Sutar, तसेच लायन्स क्लब जयसिंगपूर सीटचे यश मानधना, गडहिंग्लज लायन्स क्लबचे विनायक गळतगे, गडहिंग्लज रॉयलचे अध्यक्ष कौसर मुलानी, प्रथम अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार हे उपस्थित होते. अत्यंत खेळीमेळीच्या झालेल्या या मीटिंगमध्ये प्रत्येक क्लबच्या पदाधिकारी यांनी आपल्या परमनंट प्रोजेक्टसाठी येत असलेल्या अडचणीची माहिती दिली. तसेच प्रत्येक क्लबमार्फत चांगल्या सेवाकार्य कसे घेता येईल यावर चर्चा केली. तसेच प्रत्येकाने आपल्या क्लबची सेवाकार्य प्रशासकीय रिपोर्ट वेळेत सादर करणे गरजेचे आहे. सर्व सदस्यांनी सभेत आपले विचार मांडून आपल्या भावना व्यक्त केल्या. यानंतर योग्य अशी शंका निरसन व मार्गदर्शन PDJला अण्णासाहेब गळतगे, PDGला सुनीलजी सुतार, VDG 2ला डॉक्टर किरण खोराटे तसेच झोनचे चेअरमन रफिक पटेल यांनी केलं. सदर झोन मीटिंगसाठी होम क्लबमधील सन्माननीय सुरेश कोळकी, शैलेश कावनेकर, अमित कुलकर्णी, डॉक्टर कल्याणी खोराटे, डॉक्टर राजेश्री पट्टणशेट्टी, आलोक तेलवेकर, अभिजित नायकडे व जितेंद्र शहा यांचा
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या.